हा मागच्या मम्मी म्हणलं नाही नाही, मग मी बोलले पण मी तरी उमेशला बोललेलेच आहे.
आली का?
मी म्हणत आमच्या लेकराच्या टायमाला कोणी घुसत नाही म्हणलं चांगले. हा त्यांच्या टाका टायमाला
तिकडे लाव साईडला.
पण माणूस मन पाहत ना कोण कसं आहे.
माझ्याकडे 20 रुपये होते. 20 आहे का?
किती तुला मी सांगितलं ना त्याने आणायचं म्हणून.
तांदूळ
हे
नाही आहे रे.
काय
20.
माणूस पाहत ना, कुठपर्यंत माणूस आहे.
खोलत कसं आहे काय माहिती ते.
चॉकलेटचं आहे बघ.
किती नरम आहे ग दीदी ते. इकडे पप्पा आले का ग?
ते आईचे बाबाचे ते बाबा याच्यात टाकी त्यांचे आवळ्यात
हा दीदी, पप्पा आले?
हा
पप्पा आले?
सगळे टाकले त्या बाबाला. आपल्या लेकरांचं काय त्याला एवढं
धर, दाखव, दे ना मला.
हा हा ते गेली होती ना.
किती आंबट दीदी हे.
8 दिवस होता कोणत्या तरी.
परत करते, नको खाऊ, खराब आहे.
अगं,
दादा इतकं आंबट लागतंय ते.
या दिवसाच्या खेळ हा खराब झालेले.
हे आंबट लागतंय, हे परत कर, लवकर जाशील ना.
तो वापस
देत नाही ते.
का नाही घेत?
मला नाही माहिती.
कोण आहे? कोणाकडे?
बोल मामा.
हा घे. खराब झालेलं होता भाऊ.
इतकं आंबट लाग, त्यांना सांग काय खाल्लं म्हणा आम्ही, ते आंबट लागलं ते.
खराब आहे.
मी त्याला माहिती
असंच घेऊन जा, जाय पाय पाय जाय, सायकलवर नको जाऊ.
देत नाही मम्मी ते.
दे ती नाही दिलं तिच्या तिथं ठेवून द्यायचं फक्त, यायचं निघून.
ऐका जा यार, नाही देत ते.
फेकून देशील का मग?
मग आता काय करायचं?
ते दे.
लुसून देऊ का?
हे फोडलं नाही ना,
एक फोडलेलं नाही ना.
ते वापस कर.
नाही, मी काही मला माहितीच नाही अजून. मी काही फोन नाही केला, काही नाही, त्यांनी नाही केला.
धर.
आणि नाही दिलं तर?
मग व्हिडिओ चालूच राहू दे. नाही दिलं तर मग त्यांना म्हणा, मग तुम्हाला मी हे करेन म्हणतात असं तर.
अजून पोरं तुझ्याकडे भरोसे
व्हिडिओ घेऊन जाऊ काही बी
हो हा ना, खरंच ना, त्यांना म्हण द्या म्हणा परत त्यांना, खरंच ना असं.
नाही ग. अरे नाही ना.
अगं हा हा असं इथे इथे धर, इथे.
असं असं पकडू का? थांब, मी येते ना.
चल घे, हे घे आईस्क्रीम काय धर. चल ना इकडे ना.
माझा उशीर झाला ना त्याच्यामुळे आता ते ऐकायला आले म्हणलं मला काम आहे. आणि
त्या कुत्री पण खायना बघ ती.
गेली म्हणलं काय पाहतो माझ्या
तर
जाशील तर जाईल बाबा म्हणलं. पप्पाला म्हणलं आला होता का लग्न दोघं आलते नवरा बायको.
धर बाई, खाय ना.
नसतं तर ते तिथं नसते आले, तुझ्याकडे नसते आले म्हणलं.
चांगली नाही ना, खराब लागते ना बाई.
पण आले ना म्हणलं तुला जाऊ दे बा, ते बी विसरले ना, नको जाऊ दे नको ते बोलत बसला पप्पा म्हणलं आले बोलले ना म्हणलं तुला आठवण जास्त वेळ पण ते पोरांना राखा बांधायला भाऊ म्हणून चालते ना बांधायला.
घे ना. लुसी लुसी लुसी.
तिचं करते, तिचं काम पाहते ना म्हणलं, तिने कुठं चुकी केली म्हणलं. हा, नसते आली तर म्हणून झाला असं एवढा सण गेला, पोरगी आली तिच्या आजारी पडली. घेऊन गेली सगळं काही दुसरं काय बोलून म्हणलं.
असं.